महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मैत्रीपूर्ण वात झालेली आहे. या चर्चेमध्ये निवडणुकीची तयारी, election management, campaign, talking points, निवडणुकीचे मुद्दे, भाषणाचे मुद्दे, निवडणुकीच्या सभा आणि इतर इलेक्शन मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये जॉईंटली हा प्रचार निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये विस्तृत अशा प्रकारची आखणी झालेली आहे. विस्तृत अशा प्रकारचं प्लॅनिंग हे झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या सभा, माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या सभा कुठल्या कुठल्या क्षेत्रांमध्ये घ्यायच्या आहेत या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. आणि मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी दीडशे जागांवरती आमचं एकमत झालेलं आहे. उर्वरित जागांची चर्चा ही सुरू आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये उर्वरित जागांवरतीही आम्ही चर्चा करू आणि या ठिकाणी युतीची घोषणा होईल. म्हणजे युती झालेलीच आहे, फक्त या संदर्भामध्ये जागांची जी चर्चा आहे ती दीडशे पेक्षा दीडशे जागांच्या संदर्भामध्ये आमचं एकमत हे झालेलं आहे.
सोमवारपर्यंत दोनशे सत्तावीस जागांचं जे वाटप आहे ते क्लिअर होईल का?
नाही, लवकरच जे काही वाटप आहे उर्वरित जागांचं, ज्या उर्वरित सत्याहत्तर जागा आहेत त्या सत्याहत्तर जागांची चर्चा आमची सुरू आहे. एकमेकांना पेपर्स देणं, एकमेकांना आकडेवारी देणं वगैरे ही सगळी प्रक्रिया ही पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पार पडेल आणि मग त्या संदर्भामध्ये आमची चर्चा होईल आणि मग अंतिम निर्णय जो आहे तो राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra fadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री eknath Shinde साहेब हे अंतिम निर्णय त्या ठिकाणी रॅटिफाय करतील आणि त्यानंतर त्याची जी काही घोषणा आहे ती होईल.
याच्यामध्ये सर, सातत्याने वेगवेगळ्या चर्चा बाहेर पडत आहेत. जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका कसा निश्चित केला जातो, निकष काय लावले जातात?
जागा वाटपाचा फॉर्म्युला हा आहे की या मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासना प्रशासन दे द्यायचं आहे. मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढायचं आहे आणि ही मुंबईकरांची इच्छा आहे आणि ही मुंबईकरांची इच्छा पूर्ण करण्याकरता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि रिपाई Mahayuti ही कटिबद्ध आहे. त्यामुळे कोण किती जागा लढणार हे महत्त्वाचं नाहीये. दोनशे सत्तावीस जागांवरती Mahayuti लढेल आणि दीडशे पेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचा महापौर, मुंबईकरांचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होईल, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देणं, मुंबईचा विकास आणि मुंबईची सुरक्षितता अबाधित राखणं आणि जसं काही लोक आपल्या मतांच्या लांगुलचालना करता या मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करत आहेत, तो मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न हाणून पाडणं याच्यावरती आमचं एकमत आहे आणि त्याकरता मुंबईकरांनी त्यांचा कौल आमच्या बाजूने देण्याचा निर्णय केलेला आहे.
विधान
भाजपचाही नगरसेवक नाही आणि शिवसेनेचा नगरसेवक नाही, परंतु युती कुठेतरी दोन क्रमांकावर होती, दोन नंबरवर होती मागच्या निवडणुकीमध्ये. त्या जागांबद्दल काही निर्णय झाला की सेकंड रनरअपची जागा होती? पूर्वी भाजप
नाही, second runner up, first runner up वगैरे अशा प्रकारची कुठली चर्चा नाही आहे आणि अशा प्रकारचं कुठलं सूत्रही ठरलेलं नाही आहे. सूत्र काय आहे की मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देणं हे सूत्र आहे. आणि ज्या लोकांनी पंचवीस वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून भ्रष्टाचार केला, मुंबई विकून खाल्ली, मुंबईचा कोपरान कोपरा विकून खाल्ला आणि आता स्वतःचं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता, मतांच्या लांगुल चालनाकरता मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न ते करत आहेत. तो प्रयत्न हाणून पाडणं हे महत्वाचं आहे आणि त्याच्याकरता Mahayuti यांना परास्त करण्याकरता सज्ज आहे.
Vidhansabha निवडणुकीत
जी दीडशे जागांपैकी शिवसेना किती लढणार आहे, भाजप किती लढणार?
दीडशे जागा ही Mahayuti लढणार आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, Mahayuti ही दोनशे सत्तावीस जागा लढणार आहे. त्यामध्ये दीडशे जागांवर आमचं एकमत झालेलं आहे. उर्वरित सत्याहत्तर जागांवरती चर्चा सुरू आहे आणि लवकरच पुढच्या दोन चार दिवसामध्ये त्या सत्याहत्तर जागा सुद्धा घोषित होतील.
Vidhansabha
कारण जागा प्रत्येक पक्षाच्या
किती जागा कुठला पक्ष कुठला पक्ष किती जागा लढेल एक अंदाज
आमच्या दृष्टिकोनातून कुठला पक्ष कुठली
जागांबाबत
निम्मे निम्मे लढाल,
जागा, आमच्या
निम्मे निम्मे लढणार, वन
वन फोर्थ
दृष्टिको
फोर्थ काय?
लढतील, थ्री फोर्थ लढतील.
आमच्या दृष्टिकोनातून कुठला पक्ष किती जागा लढवेल हे महत्वाचं नाहीये. Mahayuti दोनशे सत्तावीस जागा लढवेल हे महत्वाचं आहे आणि या मुंबई या मुंबई शहराला विकून खाणाऱ्यांना घरी बसवणं हे महत्वाचं आहे. किंवा मुंबई महानगरपालिका ही कुठल्या तरी एका परिवाराची जागीर आहे हे जे लोक समजतात त्यांना उत्तर देणं हे महत्वाचं आहे आणि त्यामुळे Mahayuti हे करण्यासाठी सज्ज आहे.
सर जागा वाटपात
दीडशे जागा झालेल्या आहेत तुमच्या निश्चित, त्या दीडशे जागांवरच्या उमेदवारांसाठी उमेदवार देखील ठरवण्यात आलेले आहेत का?
नाही, उमेदवारांसंदर्भामध्ये अजून चर्चा झालेली नाहीये.
सर जागा वाटपात.
फॉर्म्युला दोन हजार चौदाचा घेतला.
नाही, फॉर्म्युला, एक मिनिट, फॉर्म्युला काय असतो आमच्यामध्ये, एक मिनिट, आमची Mahayuti इतकी घट्ट आहे की तुम्ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे बघितलं की भारतीय जनता पार्टीचे दहा कार्यकर्ते हे धनुष्यबाणावर लढले, धनुष्यबाणाचे काही कार्यकर्ते कमळावरती लढले. त्यामुळे धनुष्यबाण कमळ आहे. शेवटी या महाराष्ट्राच्या जनतेकरता काम करणं, या मुंबईकराकरता काम करणं, शेवटच्या मुंबईकराला या मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सोयी सुविधा पुरवणं हे महत्वाचं आहे. राजकारण महत्वाचं नाहीये. असं आहे की आमच्यामध्ये आणि दुसऱ्यांमध्ये फरक हाच आहे की आम्ही एकमेकांच्या घरी गणपतीला गेलो किंवा आम्ही दीपोत्सवामध्ये एकत्र दिसलो किंवा आम्ही रक्षाबंधनाला एकत्र होतो, हा मुद्दा नाहीये. किंवा आम्ही किती जागा लढणार, शिव जागा लढता नाहीये. आम्ही मुंबईकरांची चिंता करणारे आहोत, आम्ही राजकारण करणारे नाही आहोत. त्यामुळे कोण किती जागा लढेल हे महत्वाचं नाहीये. उद्या गेल्या अकरा वर्षामध्ये या मुंबई शहरासाठी कोणी काय केलं, अटल सेतू कोणी दिला.
दिली, कोस्टल रोड कोणी दिला, सीसीटीव्ही कॅमेरा कोणी लावले, किंवा मुंबई मुंबईतल्या या मराठी माणसाला पाचशे साठ फुटाचं घर बीडीडी चाळीमध्ये कोणी दिलं, हे महत्वाचं आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये कोण काय करणार हे महत्वाचं आहे. कोण किती जागा लढणार हे महत्वाचं नाहीये. यामध्ये मुंबईकरांना इंटरेस्ट नाहीये. मुंबईकरांना इंटरेस्ट आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळालं पाहिजे आणि ते देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
वेळ कमी आहे, वेळ कमी आहे प्रचाराला.
हा
एक मिनिट, एक मिनिट गणेश सामंत साहेब, हे दीडशे जागेचा क्रायटेरिया नेमकं काय ठरवलेलं आहे? कारण की विद्यमान नगरसेवक आहे म्हणून नंबर दोन तिथं आता राहिली, मतं मिळाली म्हणून दोन हजार सतराला कोणतं क्रायटेरियाच्या अंतर्गत ही गणित ठरवली?
नाही, भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष त्यांनी एकदा भूमिका मांडल्यानंतर त्यांच्या त्यांच्या बाजूला बसून माझ्या भूमिकेमध्ये काही बदल होईल असं तुम्हाला वाटतं का?
आणि मित्र पक्षात नाही नाही नाही
आमचा आमचा क्रायटेरिया हाच आहे की ज्या पद्धतीनं मुंबईकरांना आवश्यक असलेलं चांगलं प्रशासन हे मुंबई महानगरपालिकेमध्ये देणं. त्याच्यामुळं त्यांनी जे सांगितलं की दीडशे ठिकाणी आमचं एकमत झालेलं आहे, सत्याहत्तर जागा ह्या अनिर्णित राहिलेल्या आहेत, त्याच्यावर देखील उद्या परवामध्ये चर्चा होईल. परंतु जागा किती कोण लढतं याच्यापेक्षा आम्ही Mahayuti नं पुढे जातोय, म्हणजे शिवसेना, भाजप, आर पी I, त्याच्यामुळं ती Mahayuti अतिशय चांगल्या पद्धतीनं कॉन्क्रीट असली पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये एकशे पन्नास जागांपेक्षा जास्त जागा हे जे अमितजीने सांगणार सांगितले की आम्ही जिंकणार, हे आम्ही शंभर टक्के जिंकणार.
सामंत साहेब, काही मतदारसंघ असे आहेत विधानसभेचे, या Vidhansabha मतदारसंघामध्ये एकही जागा शिवसेनेच्या वाट्याला येत नाही अशी परिस्थिती आहे.
सर, एक अशी चर्चा आहे बावन्न जागांचा प्रस्ताव आमच्या
तर असे काही आक्षेप असतील तर आपण नोंदवलेले आहेत तर ते सॉर्ट आउट झालेले आहेत.
मला असं वाटतं की ज्यावेळी तिकीट वाटप जाहीर होईल, उमेदवार जाहीर होतील, तर याची उत्तरं तुम्हाला मिळतील ना.
सर, बरं, मुंबईत
सर, अशी एक
मुद्दा असा राहतो की आज जी काय आमची बैठक झाली किंवा काल जी झाली त्या बैठकीला मी नव्हतो. आज फक्त आम्ही कशा पद्धतीनं निवडणूक लढवणार आहोत आणि ज्या एकशे पन्नास जागा आमच्या एकमत झालेल्या आहेत त्याच्यावर आमची चर्चा झाली. शेवटी सत्याहत्तर जागांवर काही गोष्टी जर अनिर्णित राहिल्या असं समजा दोन चार दहा ठिकाणी, तर त्याचा निर्णय देवेंद्रजी आणि eknath Shinde साहेब घेतील. त्याच्यामुळे एक फायनल आहे की Mahayuti नं आम्ही पुढे जातोय आणि Mahayuti जिंकण्यासाठी करावं लागेल ते गठबंधन म्हणून आम्ही करायला तयार.
सर, तुम्ही म्हणताय Mahayuti म्हणून पुढे
जागा वाटप.
चर्चेच्या
जात आहेत, पण ठाण्यामध्ये अठरा प्रांत अध्यक्षांनी आपल्या जिल्हाध्यक्षांना पत्र दिलंय की शिवसेनेसोबत जर युती केली तर आपलं नुकसान होईल. याबद्दल नेमकं तुम्ही काय म्हणाल, कारण तिथे भाजप एकटं लढतो आहे.
मला मला असं वाटतं की आज मुंबईच्या संदर्भातला विषय आपला चालू आहे. ठाण्यामध्ये देखील जी चर्चा होणार आहे भाजपाच्या नेत्यांबरोबर ती देखील आमची यादी माननीय eknath Shinde साहेबांनी जाहीर केलेली आहे, तिथे देखील युती होईल, कुठेही चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. सध्या अमितजींनी भाजपाचे अध्यक्ष म्हणून जी भूमिका मांडलेली आहे तीच आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि जिथं जिथं काही अडचणी निर्माण होतील तिथं आम्ही नेत्यांशी बोलू.
सर, चर्चेच्या पहिल्या दिवशी चर्चेच्या पहिल्या फेरीमध्ये भाजपकडनं बावन्न जागांचा
सर, असा एक अशी एक चर्चा सुरू आहे.
प्रस्ताव दिला गेला, हे खरं आहे का?
असा कुठलाही प्रस्ताव कुणीही कोणाला दिलेला नाही. त्यांनीही आम्हाला काही प्रस्ताव दिला नाही किंवा आम्ही त्यांनाही काही प्रस्ताव दिला नाही. या कुठल्याही जागेच्या संदर्भामध्ये चर्चा ही पहिल्या मीटिंगमध्ये झाली नाही. इलेक्शन मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, कॅम्पेनच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, जाहीरनाम्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, टॉकिंग पॉईंट्सच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. अशी कोणतीही चर्चा पहिल्या बैठकीमध्ये झाली नाही. दुसऱ्या बैठकीमध्ये जागांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली आहे आणि त्याच्यामध्ये दीडशे जागांवर आमचं एक
महायुतीमध्ये लढवलं जाणार आहे, पण राष्ट्रवादीचा एकही नेता दिसत नाही. राष्ट्रवादी मुंबईमध्ये एकत्र बाहेर पडणार आहे का?
ही भूमिका आहे की नवाब मलिक यांच्या नेतृत्वातल्या राष्ट्रवादी Congress पार्टी बरोबर आमचं काही देणं घेणं नाही. नवाब मलिक याच्यावरती गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत आणि अशा आरोपांपासून ते जोपर्यंत निर्दोष मुक्त होत नाहीत तोपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही कोणतेही संबंध ठेवणार नाही.
मग सना मलिक चालेल, सना मलिकांचं नेतृत्व
नवाब राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक आहेत ना मुंबईसाठी, आणि राष्ट्रवादीने आणि राष्ट्रवादीने नवाब मलिकावरती जबाबदारी मुंबई महानगरपालिकेची दिलेली असल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर युती करू इच्छित नाही.
नाही साहेब,
उद्या जर राष्ट्रवादीने आपली भूमिका बदलली आणि नवाब मलिक सोडून जर दुसऱ्या कुठल्या नेत्यावरती मुंबईची जबाबदारी टाकली तर त्यांचं स्वागत आहे.
सना मलिकांना दिले
नाही, पण नवाब मलिकांमुळे मग अजितदादांची युती तोडणार का भाजप? हा पण प्रश्न आहे ना. नवाब मलिकांमुळे मग अजितदादांसोबतची जी युती आहे Mahayuti, ती तोडणार का भाजप?
तर मग नवाब मलिक काही कुठले आमदार नाहीत किंवा काहीच नाही ना, पण नवाब मलिकांवर मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी दिल्यामुळे आमचा आक्षेप आहे. त्यांच्यावर जबाबदारी नसेल, उद्या ते म्हणाले हे आमचे नेते आहेत, दुसरे कोणतरी आहेत, मग त्यांचं स्वागत आहे.
पण अशी एक चर्चा आहे की सना मलिक यांच्यावर जबाबदारी दिली जाऊ. जर सना मलिक आल्या तर तुमची काय भूमिका असेल? नवाब मलिक आल्या सना मलिक
असं आहे, अशी कोणताही प्रस्ताव किंवा अशी कोणतीही चर्चा आमच्यापर्यंत आली नाही. ज्या वेळेला अशी चर्चा येईल त्यावेळेला आम्ही आमची भूमिका जाहीर करू.
पण सर, प्रश्न असा आहे की युतीमध्ये लढणार हे तुम्ही मान्य करता आहात, तर जागा वाटपाची तुमची चर्चा सुरू आहे, जागा वाटपाला युती तुटणार नाही हे ठाम आहात?
नक्कीच युती कुठल्याही विषयावरनं तुटणार नाही. जागा वाटप सोडा, इतर कुठल्याही विषयावरनं युती तुटणार नाही. कारण मुंबईकर मोठ्या आशा अपेक्षांनी आमच्या सर्वांकडे पाहत आहेत आणि त्यामुळे मुंबईकरांचं स्वप्न पूर्ण करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यामुळे मुंबईकरांच्या अपेक्षा ह्या आम्हाला पूर्ण करायच्या आहेत आणि त्यामुळे आम्ही त्याच्याकरता कटिबद्ध आहोत.
सामंत साहेब, दोन काही म्हणजे नागपूरच्या अधिवेशनाच्या दरम्यान शिंदे साहेब आणि रवींद्र चव्हाण यांची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर असे दावे केले होते की एकमेकांच्या विरोधातले नेते फोडायचे नाही.
Vidhansabha निवडणुकीत Vidhansabha
प्रज्ञा सावंत सातव यांना देऊन बांगर यांच्या विरोधात तिथे ताकद द्यायचा प्रयत्न आता भाजप करू पाहतंय का, किंवा असा एक चर्चेचा विषय की दोन हजार एकोणतीसला हिंगोलीचे खासदार म्हणून ते कॅन्डिडेट असतात.
नाही, मला असं वाटतं की याच्यावर जरतरवर चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. प्रज्ञा सातव जर भाजपामध्ये जात असतील तर त्या Congress पक्षाच्या विधान परिषदेच्या आमदार आहेत आणि तिथं कुठेही आमच्या आमदारांना धोका होणार आहे किंवा तिथं काहीतरी बीजेपी उभं करणार आहे अशातला समज गैरसमज करून घेण्याची पण काही गरज नाही. मुद्दा असा राहतो की रवींद्र चव्हाण साहेबांची आणि आमचे मुख्य नेते eknath Shinde साहेबांची जी बैठक झाली याच विषयावर झाले की आपल्यामधलं बॉन्डिंग जे आहे ते अतिशय चांगलं असलं पाहिजे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलं की एकामेकाकडचे पदाधिकारी किंवा एकामेकाकडचे माजी आमदार किंवा लोकप्रतिनिधी घेऊ नये अशा पद्धतीला आमचा निर्णय झालेला आहे आणि त्याच बेसवरती चर्चा झालेली होती. मला असं वाटतं की सातव मॅडम बीजेपीमध्ये जाण्यामुळं बीजेपी आम्हाला काहीतरी काउंटर करते असं आम्ही शिवसेना म्हणून मानत नाही.
त्यामुळे साहेब, तेजस तेजस्विनी घोसाळकर यांना भाजपमध्ये घेण्यात आला, तर ती सिटिंग सीट शिवसेनेची होती, तर त्या ठिकाणी शिवसेनेची ज्या सिटिंग सीट असेल त्यावरती बस जर भाजप दावा करणार असेल तर तशी काही अंडरस्टँडिंग होणार आहे का?
सर, प्रज्ञा सातव प्रज्ञा सातव यांच्या पक्षप्रवेशामुळे
नाही, मला असं वाटतं की यादी जाहीर झाल्यानंतर आपल्या लक्षात येईल ना.
तर पण आता ठाकरे बंधूंकडनं
सर प्रज्ञा सातव यांच्या पक्षप्रवेशामुळे विधान विरोधी पक्षनेतेपदाचं त्यांचं गणित बिघडलेलं आहे, त्यांची संख्या कमी झालेली आहे, ही खेळी म्हणायची का?
राजकारणामध्ये राजकारण करत असताना सगळेच खेळी करूनच राजकारण करत असतात, त्याच्यामुळे तुम्ही खेळी समजा, त्याच्यामध्ये रणनीती समजा, अजून काय समजायचे ते समजा, परंतु सातव मॅडम जर आमच्या Mahayuti मध्ये येत असतील म्हणजे भाजपामध्ये येत असतील तर आम्हाला देखील आनंद आहे.
ठाकरे बंधूंचा सध्याला वेट अँड वॉच दिसत आहे. जोपर्यंत महायुतीकडनं रणनीती ठरवली जात नाही किंवा जागा वाटपाच्या संदर्भात काही गोष्टी पुढे येत नाही तोपर्यंत.
म्हणजे एक तुम्ही मान्य केलं ते बरं केलं की आमच्यावर अवलंबून ती आहे, म्हणजे आमच्यामध्ये जे कोण सुटतील किंवा जे कोण राहतील त्यांच्याकडे ते जातील की आमच्याकडे या आमच्याकडे या, त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती काय आहे हे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हीच सांगितलं त्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला पण अशी शंका आहे का बंडखोरी होण्याची जास्त शक्यता आहे म्हणून तुम्ही पण उशीर करता
शिवतीर्थ कुणाचं?
पहिली गोष्ट अशी आहे की बंडखोरीची जर आम्हाला काळजी असती तर एकशे पन्नास जागा आमच्या फायनल झाल्या हे आम्ही जाहीरच केलं नसतं.
असं म्हणायचं का?
त्याच्यामुळं आमची पार्टी म्हणजे भाजपा असेल किंवा शिवसेना असेल किंवा आरपीआय असेल, आम्ही केडर बेस आहोत. आमचं नेतृत्व देखील शिंदे साहेबांचं असेल किंवा देवेंद्रजींचं असेल किंवा आठवले साहेबांचं असेल, हे नेतृत्व मानणारी पार्टी आहे. त्याच्यामुळे असं कुठेही काय होणार नाही. जे वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे त्यांच्यासाठी मी हे बोललो.
साटम साहेब,
सर सर
शिवतीर्थ,
महा महायुतीमध्ये एक मिनिट, उबाठा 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 उबाठा
शिवसेनेने दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये एक मिनिट सागर सर, फक्त शहाऐंशी जागा जिंकलेल्या होत्या. त्या शहाऐंशी जागांवरती आता या युतीमध्ये तुम्ही दावा करता की काही जागा त्यातल्या ज्या ठाकरेंसोबत नगरसेवक आहेत त्या तुम्ही सोडलेल्या आहेत.
हा तिसऱ्यांदा प्रश्न आहे. अभंग तोच आहे, चाल बदललेली आहे फक्त, उत्तर पण तेच आहे. यादी जाहीर झाल्यानंतर तुमच्या सगळ्या शंका दूर होतील.
sharad पवारांच्या माध्यमातून, एक मिनिट, शरद पवारांच्या माध्यमातून दिल्लीतल्या Congress च्या नेत्यांशी संवाद सुरू आहे की ज्याच्यामध्ये उबाठा, Congress आणि मनसे असं एकत्रित यावं.
शिवाजी पार्क मैदान कोणाचं?
जर मुळात याच्या मागचा असा अजेंडा सांगितला जातो की अल्पसंख्याक समुदायाच्या मतांचं विभाजन होऊ नये आणि त्याचा तुमच्या विरोधी पक्षाच्या संदर्भामध्ये हे कॅल्क्युलेशन खरंच सत्य
असं विधानसभेला एकत्र होतेच ना, विधानसभेला एकत्र असूनही पन्नास जागा आल्या तिघांच्या एकत्र, त्यामुळे कुणीही एकत्र आलं तरी काही फरक पडत नाही, कारण मुंबईकरांचा निर्णय हा पक्का आहे आणि मुंबईकरांनी आपल्या मनामध्ये निर्णय हा ऑलरेडी केलेला आहे. तो निर्णय फक्त पंधरा तारखेला त्या इलेक्शनच्या बूथमध्ये बटन दाबणं हे एवढंच बाकी आहे आणि त्यामुळे त्यांना उत्तर हे मुंबईकर देतील. चला एक लास्ट हिंदीमध्ये बोलतो, हिंदी नाही झालं ना,
एक एक शेवटचा जाहीरनामा जाहीरनामा महायुतीचा एकत्र येणार आहे की भाजप आणि शिवसेना वेगवेगळा स्वतंत्र जाहीरनामा?
येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला सांगू. हिंदी.
हिंदी में सर बताइए, आज की बैठक में क्या तय?
आज Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India Athawale गट की मुंबई के महानगर पालिका के चुनाव के संदर्भ में चर्चा हुई है. इस चर्चा में इलेक्शन मैनेजमेंट, प्रचार के मुद्दे, सब माननीय मुख्यमंत्री महोदय और माननीय उप मुख्यमंत्री महोदय की कहां पर होनी चाहिए, इस प्रकार के अलग अलग विषयों के बारे में, मैनेजमेंट के इश्यूज इश्यूज के बारे में चर्चा हुई है. इसमें सीटों पर भी चर्चा हुई है और दो सौ सत्ताईस में से डेढ़ सौ सीटों के ऊपर हमारा एकमत हो चुका है. बची हुई जो सतहत्तर सीटें हैं, उन बची हुई सतहत्तर सीटों में आने वाले कुछ दिनों में हम चर्चा करेंगे और चर्चा में से वो आने वाले समय में जो फाइनल डिसीजन है वो राज्य के मुख्यमंत्री Devendra fadnavis साहब और उप मुख्यमंत्री eknath Shinde जी, इनके बीच में चर्चा होने के बाद वो फाइनल डिसीजन होगा और उसकी घोषणा होगी.
जो डेढ़ सौ सीटें आप बोल रहे हो उसमें से।